नमस्कार, आपण बघत आहात MKM news 24.
नमस्कार मित्रांनो, MKM news 24मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. बच्चे कंपनीचा तान्हा पोळा सडक अर्जुनीमध्ये साजरा. सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा सडक अर्जुनीमध्ये मोठ्या प्रमाणात बच्चा कंपनीचा आवडता सण तान्हा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. तान्हा पोळा हा बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. बच्चे कंपनीने वेगवेगळी वेशभूषा धारण करून आपला लाकडी नंदी बैल धरून तान्हा पोळ्यात हजेरी लावली. आयोजक मंडळीने लाकडी नंदी बैलाचे पूजन केले आणि मुलांना बक्षीस म्हणून बिस्किट, चॉकलेट, खाऊ इत्यादी देऊन त्यांचा आनंद द्विगुणित केला. सांगायचे म्हणजे विदर्भात खास बालगोपालांसाठी पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा साजरा केला जातो. या दिवशी सर्व लहान मुले व मुली लाकडाच्या बैलाला सजवून त्याची मिरवणूक काढतात. हा बैल सजवण्यासाठी कितीतरी दिवस आधीपासून त्यांची लगबग सुरू झालेली असते. बैलाला रंगवणे, तोरण, फुलांनी सजवणे, त्याला आकर्षक बनवणे अशी लगबग बालगोपाळांची असते. या आधुनिक युगात व ऑनलाईनच्या काळात आपली रूढी प्रथांची चिमुकल्यांना माहिती राहावी, त्याकरिता असे आयोजन करणे गरजेचे असल्याचे मत ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केले आहे. यामुळे पोळा सणाची माहिती लहान चिमुकल्यांना मिळते व मुलांमध्ये उत्साह पाहावयास मिळतो व आपली संस्कृती ही टिकून राहते. सालाबादाप्रमाणे विदर्भात आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात तान्हा पोळा साजरा करण्यात येतो. त्याप्रमाणे कालच बैलपोळा साजरा झाला आणि आज सडक अर्जुनीमध्ये मुख्य चौकामध्ये लहान मुलांचा तान्हा पोळा हा साजरा होत आहे. तरी आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये इथं जे छोटे बच्चे आहेत, छोटे बच्चे ते आपले लाकडाचे नंदी बैल आणून त्यांनी इथं रांग लावलेली आहे. लहान मुलं जे असतात ते नंदी बैल नेऊ शकत नाहीत, त्याकरिता त्यांना त्यांची हौस पूर्ण होईल त्याकरिता त्यांचं लाकडी बैल हे दिलं जातं. आणि त्याकरिता इथं मोठ्या प्रमाणामध्ये हे जे मुलं आहेत आपण बघू शकता, इथं मोठ्या प्रमाणामध्ये लहान मुलांच्या हौससाठी तान्हा पोळा साजरा होतो. आपल्या समोर तान्हा पोळ्याचे आयोजक जे आहेत, नगराध्यक्ष जे आहेत, तसेच आपले पोलीस पाटील आहेत, काही व्यापारी वर्ग आहेत, नागरिक वर्ग आहेत आणि इथले जे आहेत प्रतिष्ठित नागरिक आहेत तिथे आहेत, त्यांना आपण विचारूया की आजच्या कार्यक्रमाबद्दल ते काय सांगतात, काय सांगा सर आजच्या कार्यक्रमाबद्दल?
आज काल दिनांक आपला 22/8/2025ला बैलपोळ्याचे आयोजन करण्यात आलेला होता. बैलपोळ्याचे आयोजन हा कास्तकार बंधू सगळे उपस्थित होते. हा बैलपोळ्याचे आयोजन झाल्याच्या नंतर प्रत्येक बालकांनी, बालगोपालांनी आपल्या आपल्या आई वडिलांना, भाऊ बहिणींना सगळ्यांना सांगून आपला लाकडी बैलाचा हा तयार केलेला आहे. आणि लाकडी बैल तयार केल्याच्या नंतर आज या सडक अर्जुनी नगरातील मुख्य दुर्गा चौकामध्ये तोरणाखाली आपल्याला प्रत्येकाने आणलेले आहे. यानिमित्त या सगळ्या तोरणाखाली आयोजन समितीकडून या सगळ्यांच्या नंदींचं पूजन केलं गेलेलं आहे आणि पूजन केल्याच्या नंतर त्यांना समितीच्या वतीनं बुक वाटण्यात आलेले आहेत. बुकच्या सोबत सोबत त्यांना चॉकलेट, बिस्किट ह्या सगळ्या प्रकारचं त्यांना हे केलेलं आहे. आणि या तान्या पोळ्यामध्ये सर्व धर्म समभाव या दृष्टिकोनातून सगळे याचे कुटुंबासहित, आई वडिलांसहित सगळे मुलं बाळं इथं आलेले आहेत आणि सगळ्यांच्या या ठिकाणी भेटीगाठी झालेल्या आहेत आणि भेटीगाठी होत आहेत आणि हर्षोल्लासानं हा पोळा होत आहे. जवळजवळ हा पोळा जवळजवळ 28 वर्षापासून हा साजरा करत आहोत. यानंतरही आता प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे पुढच्या वेळेस आपल्याला किती चांगलं आयोजन करता येईल त्या पद्धतीने या पोळ्याचे आयोजन करू. या पोळ्याच्या निमित्ताने सगळ्यांना, बालगोपालांना, सगळे सडक अर्जुनीतून नागरिकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आहे. या
आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणामध्ये इथं लहान मुलं आहेत. त्याप्रमाणे इथं नगरपंचायतचे उपाध्यक्ष वंदना डोंगरवार मॅडम आहेत. तर आपण त्यांना विचारू काय म्हणतात आजच्या तान्हापोळ्याबद्दल. काय सांगाल मॅडम तान्हापोळ्याबद्दल?
आज तान्हापोळा छोट्या मुलांचा कार्यक्रम असल्यामुळे काल बैलपोळा झाला आणि बैलपोळ्याचा कार्यक्रम मोठ्या उत्सवात साजरा झालेला आहे आणि छोट्या मुलं हे मोठ्या उत्साहाने साजरे उभे होऊन आपल्या नंदी बैलांना सजवून इथं मोठ्या उत्साहाने साजरा करत आहेत. एवढंच बोलते. तान्हापोळ्याच्या सर्वांना शुभेच्छा देऊन आपले दोन शब्द विराम करते. जय हिंद, जय भारत.
त्याचप्रमाणे आपण इथं जे नागरिक आहेत, इथले उपाध्यक्ष आहेत, पोलीस पाटील आहेत, इथले जे नगरसेवक आहेत, सर काय सांगाल लहान मुलांच्या तान्हापोळ्याबद्दल?
दरवर्षीप्रमाणे तान्हापोळा यावर्षी सुद्धा आला आणि तान्हापोळा म्हणजे बालकांचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी असते आणि हा उत्साह द्विगुणित करण्यासाठी आम्ही आमच्या गावातली नागरिक आणि आम्ही सर्वजण नगरपंचायतचे पदाधिकारी मोठ्या संख्येने जमलेलो आहोत आणि आपापल्या नंद्याची सजावट, जो नंदी चांगला दिसेल त्याचा कौतुक करणे आणि जो बालक सुद्धा चांगला सजून येईल त्याचा सुद्धा कौतुक करणे, हे बालकामध्ये स्पर्धा निर्माण व्हावी या हेतूने हा कार्यक्रम आयोजित केला जातो आणि हा कार्यक्रम असाच दरवर्षी साजरा केला जाईल, चांगला चांगला साजरा करण्यात येईल.
अशी मी सदिच्छा बाळगतो आणि येणाऱ्या समोरच्या वर्षी सुद्धा चांगल्या प्रकारे तान्हा पोळा भरवू आणि सर्व बालकांना तान्ह्या पोळ्याच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या आई वडिलांना सुद्धा तान्ह्या पोळ्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
आपण बघू शकता, मोठ्या प्रमाणात लहान मुलांना तान्हा पोळा भरलेला आहे आणि आयोजकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे अशाच प्रकारे हा कार्यक्रम आयोजित होईल आणि नागरिकांचा, मुलांचा आनंद हा द्विगुणित होईल. त्याचप्रमाणे आपण इथे ते व्यापारी वर्गाचे आहेत, भवानजी अग्रवाल यांनी विचारलेलं ते काय म्हणतात आजच्या तान्ह्या पोळ्याबद्दल, काय म्हणाल काय?
यावर्षी यंदा पोळा चांगल्या स्वरूपात झालेला आहे, पण आता इथे काही नगरपंचायतचे काही सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष आहेत, त्यांना संपूर्ण महाराष्ट्र असा हा सडक अर्जुनी गाव ओळखला जातो. तो सडक अर्जुनी गाव हा आपल्या महाराष्ट्रात गाजलेला आहे, म्हणून हा पोळा सुद्धा करण्यात येईल, हेच माझे म्हणणं आहे.
लहान मुलांना बिस्किटे वाटून त्यांना मन जो आहे ते प्रफुल्लित झालेलं आहे. काय म्हणतात नगरपंचायतचे सभापती आणि नगर आणि इथे जे कार्यकर्ते आहेत, त्याचप्रमाणे नगरपंचायतचे बांधकाम सभापती आनंद अग्रवाल.
सर्वात पहिल्यांदा नगरातील सर्व गावकरी लोकांना, किसान लोकांना, तसेच बालगोपालांना तान्हा पोळ्याच्या शुभेच्छा. सडक अर्जुनीमध्ये आम्ही सन 1992 पासून तान्हा पोळा साजरा करत आहोत.
त्याचप्रमाणे आमचे मित्र आदिलजी भाई आहेत. आदिलजी भाई काय म्हणतो आजच्या लहान मुलांच्या तान्हा पोळ्याबद्दल, काय सांगाल?
तान्हा पोळा जो आहे तो छान आहे आणि तान्हा पोळ्यामध्ये मोठ्या पोळ्यापेक्षा तान्हा पोळ्यामध्ये गावातले सर्व लोक एकत्रित होतात आणि अति सुंदर असा हा तान्हा पोळा साजरा करण्यात येतो सडक अर्जुनीला. आणि सडक अर्जुनीमध्ये हा सर्व समाजात मिळून हा तान्हा पोळा साजरा केला जातो. नगरपंचायत ते सडक अर्जुनी तान्हा पोळा म्हणजे कसं आहे का, नगरपंचायत माध्यमातून मुलांना 10-10 रुपये न देता त्यांना थोडासा मोठा पुरस्कार देण्यात यावा आणि छानपैकी साजरा करण्यात यावा.
त्याचप्रमाणे महेश सूर्यवंशी व्यापारी वर्गातून आहेत, त्यांनी इथं पूजन केलेले आहे आणि काय सांगाल आजच्या लहान मुलांच्या तान्हा पोळ्याबद्दल?
आपल्या अर्जुनीमध्ये सर्वात चांगला जर उत्साह कोणी होत असेल तर तो हा तान्हा पोळा आहे. त्याच्यामध्ये लहान मुलं खूप जास्त प्रमाणात सहभागी घेतात आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या आई वडील सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी घेतात आणि चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम होतो.